Lele, का हो एवढं घाम फुटलाय?
घाम वगैरे फुटलेला नाहीये. हा हॉट टॉवेल आहे, हॉट टॉवेल. मी एका वेगळ्या जागेला भेट द्यायला चाललेलो आहे. क्रिकेटची जागा नाहीये, जरा वेगळी जागा आहे. त्यामुळे जरा उडतो आणि मग तुम्हाला मजा दाखवतो. या जागेला मी गेलेलो नाहीये, पहिल्यांदा जातोय, त्यामुळे एक्साइटमेंट खूप आहे. थोडा धीर धरा, मजा बघा.
May have moved during your flight. After disembarkation, please do not hesitate to contact.
इतक्या वेळ फक्त मी तुम्हाला सांगत होतो, मी नवीन कुठल्या तरी जागी जाणार आहे. मी माझ्या मित्राबरोबर आलेलो आहे, सुधांशू बरोबर. तिकडं नजर टाका, हे बघा तुम्ही फक्त. कन्व्हेअर बेल्ट असा आहे, याच्यावरनं तुम्हाला थोडासा अंदाज आला असेल वेगळ्या जागी आलोय, नाही वेगळ्या देशात आलोय. मी भूतानला आलेलो आहे, त्यामुळे आता भूतानची सफर मी तुम्हाला घडवणार आहे. बॅग कलेक्ट करतो, भटकंती चालू. चला. कन्व्हेअर बेल्ट पण बघा कसा मजेदार आहे. भूतानमध्ये सगळंच वेगळं असणार आहे.
Only. And this is a white mainly for like it's represent the purity of my heart with the clean and the warm hearted. Welcome to the Bhutan. Welcome to Bhutan. You can try.
बघता बघता आम्ही पारोच्या एअरपोर्टवरनं निघालो सुद्धा. 50 किलोमीटरचा प्रवास करून भूतानची राजधानी थिम्पूला जायचंय. छानशी नदी बाजूनी वाहतीये आणि या देशाचं सौंदर्य हळूहळू दिसू लागलंय. चारी बाजूला पहाड आहे, डोंगर नाही हो, पहाड आहे. आणि त्याचबरोबर अत्यंत गोड माणसं आहेत. त्यामुळे आता भूतानची सफर चालू झाली आहे. माझा मित्र आहे जिग्मे बरोबर आता भटकंती चालू झालेली. Jigme, this place is so beautiful.
<laughs> Yeah.
And
So we're here at like a Chuzom.
हां हां
Chuzom means the meeting point of two river.
O
Chu means river and Zom means meeting point.
हां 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 हां
So meeting point of two river like Thimphu Chu and the Paro Chu.
हां हां
And now it flows down to the south in the West Bengal side.
हां हां.
So this way we call as
So this Come over, come over. This river is what?
Thimphu River.
Thimphu. Okay, and this is Paro.
Yeah.
दोन नद्या इथं मिळत आहेत. इकडनं जी नदी येते ती थिम्पू आहे, या बाजूनी जी नदी येते ती पारो आहे आणि इथं त्याचा संगम होऊन आता ती अशी वाहत चाललेली आहे. फार सुंदर, फारच.
Yeah.
This is so beautiful.
And then like in the we believe that, so in terms of Bhutanese context, we believe that meeting point of two river, meeting point of the three hills, see, and this the bad negative energy in here.
हां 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 हो.
So this way they built the three different style of the stupa.
हां हां
The stupa means the mind, it represents as a mind of Buddha, and it's Bamular in the shape towards right, our left corner, Bamular in shape, which is in the Nepalian style, Nepali style, and the center is like Tibetan style, and then right corner there, it's in Bhutanese style.
हां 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 हां. O.
So this is mainly to subjugate, pin down the negative energy here. So people used to get lost in this area before.
<laughs>
So in like 17th century, so there wasn't any the construction of the road here.
हां. हं, हं.
So the people has to walk from Thimphu to Paro.
हां.
Paro people walk to Thimphu for the trading, for the barter system.
या या.
Rice exchange with the chilies. <laughs> So that's why people sometimes they get a loss in this area when they travel at night.
हो. हां.
So that's why mainly to overcome that negative impulses, they built a stupa, three different types of stupa.
हो हो.
Okay.
काय एक एक कथा आहेत लोकल लोकांच्या, पण या देशाची हळूहळू मजा कळायला लागली. अजून खूप फिरायचंय, पण या जागा पाहिल्या की मन प्रसन्न होतं. क्या बात आहे. Thank you, thank you Jigme, thank you.
Okay, thank you.
भूतानचे राजा राणी हे नावाला राजा राणी नाही आहेत, तर त्यांच्याबद्दल स्थानिक जनतेमध्ये असलेला आदर, प्रेम या गोष्टी हळूहळू दिसायला लागल्या आहेत. थिम्पूचं प्रवेशद्वार हे असं भव्य आहे. लोकल शॉपमध्ये आलं की इथं भरपूर प्रमाणात सध्या ॲस्परॅगस आहेत आणि त्याच्यानंतर हे तुम्हाला वाटेल काय आहे, हे याक चीज आहे, हे स्मोक याक चीज आहे आणि त्याच्याबरोबर हे सगळे असे लोकल फ्रूट्स. परंतु इथले लोकल जी कुठली गोष्ट असेल ते ही आहे मिरची.
आणि त्याच्याबरोबर हा त्यांचा वेगळा राईस आहे. काय सुधांशू, बरंच शॉपिंग चाललंय तुझं?
केलं तर पाहिजे. इथे आलो भूतानला, लोकल चीजेस ट्राय करतो.
काय काय घेतलंय?
हे लोकल चीज आहेत आणि किती पण दिवस बाहेर ठेवता येतात, खाता येतात.
कशाचं चीज आहे?
हे याक मिल्कचं आहे, सो याकच्या दुधाचं आहे,
Yeah.
<laughs> हा, <laughs>
पण चांगलं असणार आहे, याकहून असणार आहे ते.
The laborers are from the West Bengal.
Oh yes. Thimphu गावामध्ये आलेलो आहे. ही भूतानची राजधानी आहे आणि अंदाज येतो जेव्हा तुम्ही कुठल्याही मोठ्या सिटीमध्ये येता तेव्हा बिल्डिंग दिसायला लागतात. फक्त फरक एवढाच आहे, बिल्डिंग नवीन बिल्डिंग सिमेंटच्याच आहेत, त्याची छत मात्र ट्रॅडिशनल ठेवायचा प्रयत्न केलाय की जेणेकरून भूतानचा फील हा जाऊ नये. पण तरीही शहराचा फील हा थिम्पूमध्ये आल्यानंतर येतोच. त्या मानाने गर्दी दिसते. <laughs> थिम्पू शहराच्या मध्यभागी आलो आहे. एक टिपिकल जसा क्लॉक टॉवर असतो तसा इथला आहे. छोटूसा आहे पण छान आहे. डोंगर आहेत आणि या भूतानी स्टाईलच्या या इमारती मात्र जपून ठेवलेल्या आहेत. जायचं आहे ते भूतानच्या एका रेस्टॉरंटमध्ये जेवायला. लंच टाईम झालेला आहे आणि इथल्या ट्रॅडिशनल हॉटेलमध्ये आता लंच घ्यायचं आहे. जेवण आलेलं आहे आणि तुम्ही स्प्रेड तर बघा. आत्ता लोकल ॲस्पॅरागस चालू आहे, त्यामुळे ते शॅलो फ्राय आहे. आणि या भूतानीज डिश आलेल्या आहेत विथ मोमोज.
অনেক ভালো আছে।
हे पनीरची डिश आहे, ही लोकल भूतानी चिकनची डिश आहे आणि हा खास इथला local
বেঙ্গল
Red rice.
red rice. Wow,
This is kewadachi.
ये ये
Potato dachi, kewadachi.
ओ आलू.
आलु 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 दाছি, आलुर दाছি।
त्यामुळे आता वेळ घालवत नाही, फुल बॅटिंग चालू. बौद्ध गुरु खिंपो यांचं आगमन झालेलं आहे आणि लोक त्यांना आदराने वंदन करतायत. तीर्थ वाटलं जात आहे आणि त्याचबरोबर बौद्ध गुरु सगळ्यांना आशीर्वाद पण देत आहेत. भूतानमधले सर्वात मोठे धर्मगुरू, बौद्ध धर्मगुरू खिंपो यांचं आगमन झालेलं आहे. लोक त्यांच्याकडनं आशीर्वाद घेत आहेत आणि ही गोष्ट इथनं बघायला मिळते, हा खरोखर योगायोग आहे.
जस्तो छ त नि है।
मॉर्निंग, कसे आहात तुम्ही सगळे? थिम्पू शहरामध्ये म्हणजे भूतानच्या राजधानीमध्ये मी आहे. एका सुंदर रिसॉर्टमध्ये आम्ही राहतोय आणि वातावरण सकाळचं आल्हाददायक आहे. त्याचं कारण हे बांधकाम वगैरे तुम्ही बघा, सगळं दगड आणि त्याच्याबरोबर लाकडामध्ये बांधलेलं हे बांधकाम आहे आणि त्याला कंप्लीट भूतानीज टच आहे. आमच्या रिसॉर्टमध्ये अशी मस्तपैकी झाडं आहेत. आत्ता हे याचं झाड आहे, सफरचंदाचं झाड आहे. आत्ता याला फळं नाही, पेर, सॉरी, हे पेर लागलेली आहेत छोटी छोटी, त्यामुळे त्याचं झाड आहे. परंतु अजून त्याचा सीझन यायचा आहे सप्टेंबरच्या आसपास. याला मस्त बहर येईल. पलीकडं पीच वगैरेचं सुद्धा झाड आहे. हे जे झाडं इकडं तुम्ही दाखवा, हे जे आहे हे विपिंग विलोज म्हणतात त्याला. हे विपिंग विलोज हे मी अगदी शेक्सपियरच्या थडग्याच्या इथेही सुद्धा बघितलेलं होतं. आणि ती वरती जी दिसते ती आमची रूम आहे आणि तिकडनं मस्तपैकी व्ह्यू आहे. आणि मला फॉलो जर का केलं तुम्ही तर बघा इकडं डोंगर सगळे ढग खाली आलेले आहेत आणि त्याच्याहीपेक्षा सुंदर अवस्था ही या नदीची आहे. थिम्पू छू, छू म्हणजे नदी आणि थिम्पू म्हणजे थिम्पू नदी. ही थिम्पू नदी आत्ता एवढा उन्हाळा आहे तरी ही नदी मस्तपैकी वाहते, झुळू झुळू वाहते, त्याचा आवाज इतका सुंदर येतोय. आणि जेव्हा ती खरी फुगते ज्याला म्हणतात, ती पावसाळ्यामध्ये फुगते जुलै ऑगस्टच्या सुमारास. पण आत्तासुद्धा हे ग्लेशियरचं पाणी आलेलं आहे, त्यामुळे स्वच्छ निर्मळ पाणी आहे आणि थिम्पू नदी वाहते. त्यामुळे या सगळ्या ज्या गोष्टी आहेत याचा सकाळी उठून बॅगसुद्धा माझी बघा <laughs> ही अगदी भूतानीच बॅग आहे, आमच्या इथल्या लोकल मैत्रिणींनी भेट दिलेली आहे आणि ती घेऊन आज मी फिरतोय. परंतु हे वातावरण आणि या सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर कराव्याशा वाटल्या, त्यामुळे आज जरा थिम्पू फिरणार आहे, त्यामुळे आता फिरायला बाहेर पडूया. चला चला चला. नदीच्या किनारी वसवलेलं हे रिसॉर्ट दुसऱ्या तिसऱ्या कोणाचं नसून भूतानच्या राणीचं आहे. आणि नदीच्या किनाऱ्यावर असल्यामुळे, डोंगराच्या कुशीत असल्यामुळे त्याचं सौंदर्य अचाट आहे. या आवारामध्ये फळांची झाडं आहेत. आता हे तुम्ही बघू शकता, हे बघा कशी फळं लागली आहेत. सप्टेंबर महिन्यात याला बहर येईल, त्यामुळे पीच आहे, पेर आहे, सफरचंद आहेत. ही सगळी झाडंसुद्धा या आवारामध्ये मस्तपैकी राज्य करतायत. पण हे रिसॉर्ट आणि हे भन्नाट आहे, दगडी बांधकाम आहे मजबूत, आणि त्यामुळे त्याचं सौंदर्य अजूनच खुलून येतं.
फारच वेगळ्या आणि सुंदर ठिकाणी आलेलो आहे. पटकन तुम्हाला या अशा वाहनांच्या गर्दीवरनं वगैरे कळणार नाही, पण ही या शहरातली एक वन ऑफ the best जागा आहे. त्याचं कारण असं आहे की हा देश हा बुद्धांनी भारलेला आहे, बुद्धाच्या विचारांनी भारलेला आहे. नुसतं बोलायला नाही तर त्यांच्या राहणीमानामध्ये, वागण्यामध्ये, आदर आदब या सगळ्यातनं तो बुद्धाचा परिणाम दिसत असतो. म्हणून आज अशा मंदिरामध्ये आलो आहे. मंदिर म्हणणं चुकीचं आहे, अशा ठिकाणी आलो आहे की जिथं बघून थक्क व्हायला होतं. थोडासा कॅमेरा फिरवायला पाहिजे नाही का?
नक्कीच.
<laughs> वाव वाव म्हणायला लागेल. त्याचं कारण असं आहे, हा, just tell me about this statue.
Okay, so this the Buddha, the present Buddha Shakyamuni statue, and it's one of the tallest Buddha in form of sitting, and it's a 169 feet in the meter.
हां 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 हां
It's a 51-meter tall Buddha, and it's made up of like copper, and they gilded with the gold.
हां हां हां. O.
Yes, and then this project was started in 2008, and they took almost 8 years to complete. And so in 2015, they done the consecration ceremony.
हो.
And most of these the sponsor are from the outside, the Buddhist center from Hong Kong, the Taiwan, Malaysia, like so many the Buddhist center from the outside.
Wow.
And the main reason why they built this the statue, huge giant the Buddha statue facing the east direction from the city, it's pulled like towards the south direction, and it's facing east direction because so there's the one big the Guru Padmasambhava statue in the eastern side facing the west direction. So both the statue was facing each other.
Ah.
Yeah, and the main reason why they built this is so it was just mainly to fulfill the prophecy made by the Guru Padmasambhava in 8th century.
Mm-hmm.
So if you could build the either Buddha or statue or the Guru Padmasambhava statue overlooking the whole capital city, it would bring more peaceful and harmony to all the sentient beings, living beings.
Oh.
That's why to fulfill that prophecy, so our chief abbot, the priest, the head of the center monastic, so he initiated to build this project, the Buddha statue. Yeah.
Thank you, thank you so much Jigme. 169 फूट उंच, तांब्यापासनं बनवलेला, सोन्यासारखा मुलामा दिलेला हा जो पुतळा आहे, आता त्याचा आनंद घ्यायचा आहे. वेळ घालवायला नको, चला बघूया चारी बाजूनी या.
मन शांत करून इथनं परत जायला होतं, इतका हा सुंदर परिसर आहे. आणि बुद्धांचा हा पुतळा हा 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 मनाला शांती देतो. थिंपूला आलात तर इथं या सांगायची गरजच पडणार नाही, कारण हा आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. भूतानमध्ये सगळीकडे असे पांढरे फ्लॅग्स फडफडताना दिसतात. छान वारं सुद्धा असतं, त्यामुळे यांना हवा लागली की ते फडफडतात. परंतु याचं एक कारण पण आहे. काही जे पांढरे फ्लॅग्स आहेत ते मृत व्यक्तींच्या स्मृतीसाठी ठेवलेले आहेत आणि त्याच्यावरती कित्येक वेळेला हॉर्स ऑफ विंड लावलेला असतो, त्यामुळे असे ते फ्लॅग्स असतात. कलरफुल फ्लॅग सुद्धा तुम्हाला दिसतात. आणि त्या पार्श्वभूमीवरती असं ते थिंपू शहर दिसतं. प्रत्येक देशाच्या चालीरीती वेगळ्या परंतु असतात, त्याच्या मागं काही ना काहीतरी कथा असते. विश्वशांतीसाठी प्रार्थना करायची असते हे चक्र फिरवून. भूतानमध्ये कला जपण्यासाठी खास प्रयत्न केले जातात. त्याचं हे उदाहरण आहे. ही चक्क शाळा आहे जिथे शिवणकाम, भरतकाम, शिल्पकला, त्याचबरोबर चित्रकला या सगळ्या गोष्टी अत्यंत पद्धतशीरपणे शिकवल्या जातात. प्रत्येक ही बिल्डिंग म्हणजे एक एक पाठशाला आहे. या पाठशालेमध्ये शिकवलं जातं. याच्यामध्ये मातीची शिल्प घडवणारी सुद्धा लोक आहेत. अर्थातच वूड कार्विंग आहे. परंपरा असतात, कला असते, ती जोपासण्यासाठी फार वेगळ्या पद्धतीने प्रयत्न करायला लागतात. भूतान सरकार नेमकं ते करतंय, म्हणून इथली कला जिवंत आहे. क्रिकेट मॅच कव्हर करायला धरमशालाला गेलं की एक गोष्ट होते, जागोजागी थोडा वेळ थांबून निसर्गाचा आनंद घ्यावासा वाटतो. भूतानला आलेलो असताना थिंपूचा आता निरोप घ्यायची वेळ आलेली आहे. पण हा जो नजारा आहे की ज्याच्यामध्ये त्यांचं पार्लमेंटही दिसतंय, लांबवर बुद्धाचा पुतळाही दिसतोय आणि अर्थातच भरलेला निसर्गही दिसतोय.
थिम्पू आत्ता निघतो इथनं, पण परत यायचंय शांतपणे. चला आता पारोला जाऊया.